नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. अजित दादांच्या विरोधात आधी भाऊ नंतर वहिनीने पण थोपटले दंड. अजित दादांना निवडणुकीत पवारांचा नाद जड जाणार, काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान अजित पवारांनी भाजपासोबत जाण्याच्या घेतलेल्या निर्णयाला पवार कुटुंबातील विरोध आता अधिकच वाढला. आधी त्यांचे बंधू srinivas pawar यांनी पुढे येऊन दादांच्या भूमिकेला जाहीर विरोध केला आणि विशेष म्हणजे त्यांच्या पत्नी शर्मिला पवार सुद्धा आपल्याला पवारांसोबतच उभं राहायचं आहे असं विधान त्यांनी केलं. त्यामुळे येणारी निवडणूक अजित दादांना चांगलीच जड होत चालली आहे. त्याला कारण म्हणजे पवारांशी केलेल्या बंडानंतर अमरावतीमध्ये पवारांच्याच नावाचा किलबिलाट जास्त झाला आणि त्यात निवडणुकीच्या तोंडावर विजय शिवतारेंनी टाकलेला डाव, त्यातच सक्का भाऊ आणि वहिनी यांनी उठवलेला आवाज. मात्र अजित पवारांना आता या सर्वांना तोंड देणं आणि निवडणूक लढवणं हे निश्चितच जड जाणार. त्यामुळे बारामतीत आपला गड राखण्यासाठी अजित पवार मात्र तडजोड किंचितही करणार नाही. त्यामुळेच एकंदरीत अजित पवार बारामतीची जागा टिकवण्यासाठी येणाऱ्या दिवसात काय करतील, काय निर्णय घेतील तेच स्पष्ट होऊन जाईल हे निश्चितच. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांचा नाद करणं अजित पवारांना बारामतीमध्ये जड गेला अशा चाललेल्या चर्चा व झालेल्या घडामोडीवरून तुम्हाला काय वाटतं, अजित पवार या सर्व पवारांच्या चालीत पराभूत होतील की आपला गड राखण्यात यशस्वी होतील? कमेंट करून नक्कीच सांगा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.